नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या सरकारी योजनेची माहिती घेणार आहोत, जी थेट आपल्या घराच्या स्वप्नाशी निगडीत आहे. ती म्हणजे घरकुल योजना आणि त्यासोबतच पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल भूखंड खरेदी आर्थिक मदत योजना. या दोन योजनामुळे ज्यांच्याकडे स्वतःची जमीन नाही आणि घरही नाही अशा कुटुंबांना आता स्वतःचं घरकुल मिळणं शक्य होणार आहे. चला तर मग संपूर्ण माहिती जाणून घेऊया. घरकुल योजना ही राज्य शासनाची महत्त्वाची योजना आहे. या योजनेत घर बांधण्यासाठी पात्र कुटुंबांना तीन लाख रुपयांपर्यंतचं अनुदान दिलं जातं. हे पैसे टप्प्याटप्प्याने दिले जातात. पायाभरणी, छत आणि पूर्ण घर या तीन टप्प्यांमध्ये. यामध्ये प्राधान्य महिलांना आणि घर नसलेल्या कुटुंबांना दिलं जातं. पण या योजनेत एक समस्या होती. अनेक लाभार्थ्यांकडे स्वतःची जागाच नव्हती, त्यामुळे घरकुलाचं अनुदान असूनही ते घर बांधू शकत नव्हते. पंडित दीनदयाळ उपाध्याय योजना ही योजना विशेषतः अशा कुटुंबांसाठी सुरू करण्यात आली आहे ज्यांना घरकुलाचं अनुदान मंजूर झालं आहे पण स्वतःची जमीन नाही. या योजनेतून सरकार भूखंड खरेदीसाठी थेट आर्थिक मदत देतं. म्हणजे आधी जागा मिळेल आणि नंतर घरकुल योजनेतून घर बांधण्यासाठी अनुदान दिलं जाईल. अशा प्रकारे या दोन योजना एकमेकांना जोडलेल्या आहेत. तर यासाठी कोण पात्र आहे? ज्यांच्याकडे स्वतःचं पक्कं घर नाही, ज्यांचं नाव घरकुल योजनेच्या यादीत आहे पण स्वतःची जमीन नाही, ग्रामीण व शहरी गरीब, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या विमुक्त जाती, ओबीसी व सर्वसामान्य गरीब कुटुंब, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेत तीन लाखांपर्यंत, महिलांच्या नावावर भूखंड व घर घेण्याला प्राधान्य. तर किती मदत मिळणार? घरकुल योजनेतून घर बांधण्यासाठी तीन लाख रुपयांचं अनुदान, पंडित दीनदयाळ योजनेतून जमीन खरेदीसाठी आर्थिक मदत, म्हणजे आधी जागा मग घर असा दुहेरी फायदा मिळतो. अंतिम उद्देश म्हणजे प्रत्येक गरीब कुटुंबाला कायमस्वरूपी घर मिळावे. अर्ज करण्याची प्रक्रिया. अर्ज ऑनलाईन किंवा स्थानिक प्रशासनामार्फत करता येतो. ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपालिका किंवा जिल्हा परिषद कार्यालयात संपर्क साधावा. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, बँक पासबुक, घर नाही याचा दाखला, जात प्रमाणपत्र लागू असल्यास.
तर मित्रांनो, घरकुल योजना आणि पंडित दीनदयाळ उपाध्याय भूखंड खरेदी योजना या एकत्रितपणे गरीब कुटुंबाच्या घराचं स्वप्न पूर्ण करणार आहेत. ज्यांच्याकडे घर नाही आणि स्वतःची जागा नाही त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढेही आम्ही अशाच महत्त्वाच्या सरकारी योजना आणि अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. धन्यवाद.